नमस्कार मित्रमैत्रिणींनो, काल महाराष्ट्रामधल्या महानगरपालिकांचा निकाल लागला. एक सगळ्यात जास्त धक्कादायक गोष्ट जी समोर आली ती म्हणजे MIM नावाचा या पक्षाची महाराष्ट्रामध्ये दमदार एंट्री झालेली आहे. 120 जागा MIM ला मिळालेल्या आहेत. त्यामुळे लोकांना आता प्रश्न पडला की MIM महाराष्ट्रामध्ये इतकं कसं काय यश मिळवू शकते? आणि हा खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे. लोक काय म्हणतायत म्हणून मी लोकांच्या सगळ्या कमेंट्स वाचल्या, तर ह्या कमेंट्स त्या आहेत. याशिवाय माझा माझा म्हणून मी काही मुस्लिम मोहल्ल्यामध्ये फिरल्याच्या नंतर जो अनुभव आला, लोकांनी मला जे सांगितलं MIM बद्दल आणि जे मला वाटतं आहे ते सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. तर असदुद्दीन ओवैसी हा या पक्षाचा प्रमुख आहे. MIM म्हणजे ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन असं त्याचं नाव आहे. तर हा जो काही पक्ष आहे ना, महाराष्ट्रामध्ये 120 जागा सगळ्या नगरपालिकांचा मिळून, आणि फक्त मुंबईमध्ये विचार केला BMC मध्ये तर 8 जागा MIM ला मिळालेल्या आहेत. खरं तर मनसेला 9 जागा मिळालेल्या आहेत, 8 किंवा 9, म्हणजे ह्या दोघांना सारख्याच मिळाल्या. आपण पाहिलं की Raj ठाकरेंचा प्रचार काय होता, Raj ठाकरेंची भाषणं गाजलेली होती, पण तरीही मग MIM हे इतकं कसं इक्वल BMC मध्ये करू शकतं? हा जर का प्रश्न पाहिला ना तर त्याच्यामध्ये एक जो फॅक्टर दिसतो तो म्हणजे मतांचं ध्रुवीकरण. लोकांच्या कमेंट्सवरून पण जे काय कळतंय ते म्हणजे या सगळ्याला कारणीभूत आहे ते म्हणजे भाजप. अनेकदा असं म्हटलं जातं MIM हा भाजपची बी टीम आहे. म्हटलं जातं म्हणण्यापेक्षा बरेचदा ते दिसतं. जसं की अकोटमध्ये MIM सोबत यांनी युती केलेली आहे. भाजप, विचार करा, भाजप जो हिंदू हिंदू करत असतो, मुस्लिमांना टार्गेट करत असतो, भाजपचे सगळे IT सेलची किंवा मुस्लिमांना शिवाय द्यायला बसलेली असते, तो भाजप MIM सोबत युती करतो. तो भाजप एखाद्या वेळेला काँग्रेस सोबत युती केलेली समजू शकतो, कुणाही सोबत, शिवसेना कुणाही दुसऱ्या, पण MIM सोबत युती करतोय. याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ या दोघांची आयडिओलॉजी एकसारखीच आहे. हे पण मी तुम्हाला समजावून सांगणार. आता पहिली कमेंट, आणि कमेंटवरून मी तुम्हाला एक एक मुद्दा समजावून सांगते. पहिली कमेंट काय म्हणताय, याला जबाबदार राणे संग्राम जगताप आहे, कारण मुस्लिम समाजाचा स्वतःचा हक्काचं नेतृत्व पाहिजे, कोणी चार चौकात भुंकायला लागला तर थोबाडीत मारायला. MIM ला वाढण्याला कारणीभूत आहे ते म्हणजे भाजप. येस, MIM ही वाढलीच नसती जर भाजपचे जे लोक जागोजागी जाऊन मुसलमानांच्या विरोधात काहीतरी गरळ ओकत असतात. राणे साहेब मस्जिद में घुस घुस के मारेंगे आणि ते मुंबईला हिरवी करायची आहे, यांना हे करायचं आहे, हे सतत बोलत असतात. तो संग्राम जगताप मुस्लिमांना याच्यात येऊ देऊ नका, त्या दुकानांमध्ये त्यांच्या जाऊ नका, हे जे त्यांनी ध्रुवीकरण केलं, भाजपने काय केलं, हिंदू मतांचं ध्रुवीकरण केलं, म्हणजे एकाच गोष्टीला टार्गेट केलं, एकाच धर्माला टार्गेट केलं, हिंदू हिंदू हिंदू. मग मुस्लिमांना असं झालं की आपल्याला कोणीतरी मुस्लिम पक्ष पाहिजे. एरवी मुस्लिमांचं मत हे काँग्रेसला मिळत होतं. कशामुळे? कारण काँग्रेस हे लिबरल आहे, संविधान मानणारी आहे, सेक्युलर आहे.
म्हणून मुस्लिम लोकांना, बहुतांश मुस्लिम लोकांना असं वाटत होतं की नाही, काँग्रेस सोबत जायला पाहिजे, कारण भाजप मुस्लिमांना टार्गेट करते. पण आता हे यांच्या याच्यामुळे काय झालंय की यांनी उकसवलं ओवैसीला, मुद्दामूनच ती राणाबाई उकसवते की 15 मिनिट पोलीस सोडून बघ, पोलिसां सिक्युरिटीच्या बाहेर येऊन बघ, मग बघ तुझं आम्ही काय करतो. मग तो तिकडून बोंबलतो की तुम्ही 5 मिनिटासाठी हे करून बघा आणि बघा तुम्ही वापस येता का. हे दोन्ही पक्ष जे आहेत ते कट्टर आहेत, या देशासाठी घातक हे दोन्ही पक्ष आहेत. आणि जे ते जितके जास्त करप्ट होत जातील तितके तितके करप्ट म्हणजे कट्टर होत जातील तितके ते देशासाठी घातक आहे. कारण आपल्या देशामध्ये संविधान आहे. आपल्या देशाचं संविधान काय म्हणतंय की कोणतेही पक्ष, कोणतेही राजकीय व्यक्ती ही किंवा कोणत्याही पदावर असलेली व्यक्ती ही सगळ्या धर्मासाठी सारखं काम करेल, सगळ्या जातीसाठी सारखं काम करेल. पण भाजपचे नेते प्रधानमंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, कोणी मंत्री झाले, ते स्वतःला असं दाखवतात की आम्ही फक्त हिंदूंच्या कडे लक्ष देणार, हिंदूंचं आम्ही भलं करणार, जेणेकरून मुस्लिमांमध्ये त्यांनी इन्सिक्युरिटी पैदा केली. मग मुस्लिमांना असं वाटायला लागलं की कोणतरी आपल्याला कट्टर पाहिजे. तिकडे तो MIM वाला बसलेलाच आहे, तो काय म्हणतो, आता ओवैसी जो आहे तो थोडा बहुत लिबरल पण दिसतो, पण बरेचदा कट्टर वाक्य असतात. जसं की तो एकदा ते म्हटला होता की आम्ही जास्त आहोत, आम्ही पण काय कमी नाही. आता तुम्ही आम्ही पण काही कमी नाही म्हणतो म्हणजे काय म्हणताय, आम्ही पण म्हणजे मुसलमान, म्हणजे हे थोडक्यात मुस्लिमांमध्ये ते जोश भरायचा, आपण म्हणजे हे थोडक्यात हिंदू आणि मुसलमान असे जे कट्टर आहेत ना, हे दोन्ही कट्टर कोणत्याही, मी जे कायम म्हणते, कोणत्याही प्रकारचे कट्टर लोक हे घातक असतात. आता हे यांनी भाजपने असं हे कट्टर हिंदुत्व केल्यामुळे हे कट्टर मुस्लिमत्व करतात, हे दोघं जण भांडत राहतात, त्याच्यातनं फायदा होतो यांचा. एरवी मुस्लिमांचे वोट जे भाजपला पडले, काँग्रेसला पडले असते, त्या मतांचं ध्रुवीकरण करण्यासाठी भाजप असं करतं. मी जेव्हा नांदेडमध्ये परवाच्या दिवशी बघितलं की ओवैसी आलेले होते, तेव्हा मी मुस्लिम मोहल्ल्यामध्येच फिरत होती. मी त्यांना म्हटलं की ओवैसी वो आए हैं, आप नहीं गए उनका वो देखने? ते म्हणाले की वो भाजप ने ही भेजे हुए लोग हैं, वो भाजप की बी टीम है. जर का MIM हे भाजपसोबत अलायन्स करत असेल, याचा अर्थ काय आहे, ती बी टीम आहे. भाजप त्यांना म्हणते की हा, आपण इथे हिंदू मुस्लिम करत राहतो, तुम्हाला इथं फायदा होईल. MIM आलं, MIM घुसलं, त्याच्यामुळे काय झालं की जे समजा ज्या ठिकाणी काँग्रेसला जास्त मतं पडली असती मुस्लिमांची आणि जिंकली असती काँग्रेस, त्या ठिकाणी काय होतं, मुस्लिम मतं विभागले जातात, अर्धे काँग्रेसला जातात, अर्धे इकडे येतात. हे दोघंही जिंकत नाही, जिंकत भाजप.
हे अशा प्रकारचं राजकारण करण्यासाठी MI त्या ओवेसीला भाजपने आणलं होतं असं एक जण मला खात्रीलायक म्हटलं. भाजपवालेच त्यांना इथे आणतात मुद्दाम आणि आले आणि त्यांनी 120 जागा. आता ह्याच जागा भाजप दाखवणार सतत सतत, बघा बघा त्यांचे 120 आले, बघा बघा ते आता आपल्यावर चढणार आहे. आणि मी सांगते या देशाची जबाबदार नागरिक म्हणून, आपल्या देशाचा ना हिंदू राष्ट्र करायचं आहे ना मुस्लिम राष्ट्र करायचं आहे. कोणत्याही धार्मिक कट्टर राष्ट्र झालं तर काय होतं, हे पाकिस्तान अफगाणिस्तान उदाहरण आहेत. आणि मुस्लिम सत्तेमध्ये येणं हे वाईट नसतं, कारण दुबईमध्ये मुस्लिम सत्तेमध्ये आहे, प्रगती केलेली आहे. मलेशियामध्ये मुस्लिम सत्तेमध्ये आहे, 90% मुस्लिम आहे तिथे, प्रगती. UAE हे सगळे हे प्रगती करणारे लोक आहेत. सिंगापूरमधले मुस्लिम असून सुद्धा का ते कट्टर नाही झाले ह्या ओवैसी सारखे किंवा ह्या भाजप सारखे की आमचाच धर्म भारी, आम्ही असे तुम्ही तसं. अरे डेमोक्रेसी आहे, तुम्हाला असं भांडणं नाही करत, भांडणं केले तर ते तफावत वाढणार. त्यामुळे आपल्या देशाला ना हे कोणतेच दोन्ही प्रकारचे जे भाजप कट्टर हिंदू आहे आणि हे कट्टर मुस्लिमांना कट्टर करतं, हे दोन्ही पक्ष याच्यापासून आपल्या खरंच देशाला आपण सांभाळून राहण्याची गरज आहे. आणि लोकांना हे सांगावं लागेल की जे समतावादी आहे, लिबरल आहे, की जे हे नाही पाहत, म्हणजे काँग्रेस काय मुस्लिम मत देतात म्हणजे काय मुस्लिमांचं हे नाही करत काँग्रेस, काँग्रेस सगळ्यांकडे सारखं बघतं असं मला तरी दिसलेलं आहे आतापर्यंत. अनेकांना असं वाटतं तू पत्रकार असून सुद्धा हे कसं काय करते. लाईटला काय झालं ग? उठून फिट्ट लाव बरं आणि इथे हालचाल नको करू कस्तुरी. हा बस बस बस, दूर हो, सोड, हा तिथे बस. अनेक लोक मला म्हणतात तू तर पत्रकार आहे आणि तू कसं काय हे बोलते, तू कसं काय म्हणते की काँग्रेसबद्दल असं तसं. मी काँग्रेसला भरपूर विरोध केलेला अण्णाच्या आंदोलनामध्ये होती. आणि दुसरी गोष्ट, मी माणूस आहे आणि जे या देशासाठी, देशाच्या भविष्यासाठी बरोबर आहे ते मला सांगण्याचा हक्क आहे, तो मी सांगते. आणि म्हणून मला असं वाटतं हे जे दोन्ही कट्टर लोक आहेत ना, की हे जर का वाढणं, MIM सुद्धा जास्त वाढणं हे घातक असणार आहे. कारण मग ते काय होतं, ध्रुवीकरण. मग मुस्लिमांना असं वाटतं आमचा हा पक्ष आहे, आम्ही भारी आहोत, आणि मग हे जास्त अराजकतेकडे नेणारं आहे आपल्या देशाला. आणि त्यामुळे हे जे हिंदू धर्मातले कट्टर लोक जे हिंदू हिंदू करत असतात त्यांनी ते मुस्लिमांना डिवचतात आणि मग ते तिकडे तिकडच्या कट्टर लोकांना भेटतात. त्यांना असं वाटतं नाही आम्हाला कट्टरच पाहिजे कोणतरी असं मारझोड करणार, आम्हाला लिबरल लोक नको आहेत. हे सगळं वाढण्याचं कारण हे आहे. आणि ह्या ज्या मी कमेंट्स तुम्हाला सतत दाखवते आहे आजूबाजूला, त्या हेच दाखवत आहेत की हे भाजपची बी टीम आहे. आणि बघा भविष्यामध्ये जर का हे वाढले MIM वाले तर भाजप एका वेळेला ना शिंदेला पण दूर करेल, यांना पण दूर करेल आणि हे सोबत जातील दोघ जण भाजप आणि MIM आणि सत्तेमध्ये असतील कोणत्या तरी. कारण याच्या आधी त्यांनी तसंच केलेलं आहे. भारतात हिंदू महासभा आणि मुस्लिम लीग, भारत स्वतंत्र व्हायच्या आधी दोघ जण एकत्र होते, मुस्लिम लीग आणि हिंदू महासभा. विचार करा, हे हिंदू महासभामधले तेच लोक आहेत ज्याला आज संघ भाजपवाले लोक प्रेज करतात. हे मुस्लिम लीग सोबत गेले आणि त्यांनी भारताची फाळणी करण्याचा ठराव पास केला. उद्या सुद्धा हे दोघ जण एकत्र आल्यानंतर या भारताची फाळणी करण्याचे काय करणार नाही याची आपण खात्री नाही देऊ शकत. आणि त्यामुळे हे जे कोणी कट्टर आहेत, कारण की कट्टर लोक समोर आले तुम्हाला, हा मला ओवैसी कधी जनतेचा प्रश्न, आरोग्य, शिक्षण याच्याविषयी बोलताना नाही दिसला. हा त्या दिवशी नांदेडमध्ये आला आणि मला म्हणतो, सॉरी लोकांना म्हणतोय की बुरखा पहनने वाली लड़की इस देश की प्रधानमंत्री बनेगी, राष्ट्रपती बनेगी. अरे बाबा, असं का म्हणतो तू? हे म्हण सगळेजण बनले पाहिजे, त्यात मुस्लिम पण असेल, ख्रिश्चन असेल, सगळं बोला ना. हे म्हणणार ही झाली पाहिजे आणि तो म्हणणार ती भगवा वस्त्रधारी तिथे गेला पाहिजे. हे दोघे जण तुम्ही या देशाला अधोगतीकडे नेत आहात आणि याच्यापासून आपल्या देशाला वाचवण्याची गरज आहे. जेव्हा जेव्हा कोणी धर्म, मुसलमान असो नाही तर हिंदू असो, त्यांना सांगा, हे बघा माझ्या देशाला संविधान वाचवणार आहे आणि आपल्या देशातल्या आपल्या सगळ्यांना मिळून राहायचं आहे. मी कुठल्याही धर्माची असेल, मी हेच मानते की मला सगळ्यांसोबत सारखं राहायचं आहे आणि जर वाईट कोणी असेल तर त्याच्यासाठी कायदे आहेत, मग ते सगळ्याच धर्मातले वाईट आहेत. तर हे असं सगळं आहे. औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, भिवंडी, मुंबई, MIM मुळे खूप मतं फुटली, खूप मतं फुटली आणि भाजप ला फायदा झालेला आहे. बिहारमध्ये सुद्धा MIM ला भाजपने तिकडे पाठवलं असं म्हणतात आणि त्यामुळे RJDची मतं फुटली आणि त्या ठिकाणी भाजप जिंकून आलेला आहे. तर हे सगळं आहे आजच्या कालच्या तुमच्या निवडणुकांमधनं पण हेच दिसतंय. इथून पुढे सुद्धा ज्या निवडणुका होतील लक्षात ठेवा, मुस्लिम बांधवांना तुम्ही पण लक्षात ठेवा, कुठल्याही प्रकारचं कट्टर होणं हे वाईट आहे. कारण की कट्टर मुस्लिम जेव्हा झाले, पाकिस्तान आणि अफगाणिस्तान सारखी हालत झाली, इराण सारखी हालत झाली. पण मुस्लिम जेव्हा लिबरल झाले तेव्हा त्याचं दुबई झालं, सिंगापूर झालं. आणि त्यामुळे ठरवा तुम्ही की आपल्या देशाला सिंगापूर करायचं आहे की आपल्या देशाचा अफगाणिस्तान काबूल करायचा आहे. आज इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.